मनीषा ओके का?
Okay okay roll.
One minute मागे घेणार.
थोडा मागे.
रोल.
भाऊ, काल गिरीश महाजनांनी तुम्हाला आव्हान दिलं आहे, त्यांनी खासदारकी लढावी, काय आपण या आव्हानाला काय प्रतिसाद?
खासदारकी किंवा आमदारकी काही लढावं आणि जिंकून दाखवावं असं आव्हान दिलंय.
हे बघा, एकतर आमदारकीला मी सहा वेळा निवडून आलो.
चेतन दादा,
मला तिकीट न दिल्यामुळे मला निवडणुकीत उभं राहिलो नाही. मी आयुष्यामध्ये आयुष्यात एखादी दुसरी निवडणूक छोटी वगळता एकही निवडणूक मी हरलेलो नाही आहे. सहकारामध्ये असेल, बँकांचे असेल, मार्केट कमिटी असेल, क्रेडिट सोसायटी असतील, देखरेख संघ असतील का अनेक अनेक संस्था, साखर कारखान्यासहित, कोऑपरेटिव्ह बँकांसहित मी कधी हरलेलो नाही. त्यामुळे मी हरलो बिरलो हे गिरीशभाऊ सांगताय ते दिशाभूल आहे, ते फ्रस्ट्रेट झालेले आहे. दुसरा विषय आहे की गिरीश म्हणतो किंवा लोकसभेला उभं राहून दाखवा, दाखवा कशाला, मी राहणारच आहे, तुझ्या सांगितल्यामुळे मागे राहणार आहे. माझी उमेदवारी माननीय शरद पवार साहेबांनी या ठिकाणी ज्यावेळेस सहा महिन्यापूर्वी बैठक झाली त्या पार्टीच्या बैठकीत नाही तर भर सभेमध्ये, लाख लोकांच्या सभेमध्ये या ठिकाणी माझी उमेदवारी घोषित केली. नंतरच्या कालखंडामध्ये प्रदेश अध्यक्ष जयंतराव पाटील यांनी माझी उमेदवारी घोषित केली. मी स्वतः वारंवार हे सांगितले की मी उमेदवार आहे, फक्त एवढंच आहे की इंडिया आघाडीकडनं ही जागा जर राष्ट्रवादीला मिळाली तर मी उभा राहील, काँग्रेसला मिळाले तर इंडिया आघाडीला निवडून आणण्यासाठी प्रयत्न करेल. पण माझं आव्हान गिरीश भाऊलाच आहे. नाथाभाऊ तर आहेच, आता आमदार आहे, आमदारकी लढवता कशाला, मी अजून पाच वर्ष आमदार आहे, तुम्हालाच आमदारकीमध्ये काय होतं ते तुम्ही बघा. आता वातावरण बदलत चाललेलं आहे. आता सत्तेचा माज आणि मस्ती आणि पैशाच्या जोरावर निवडणुका जिंकणं हे आता अवघड चाललं आहे. जनता आता हुशार झाली आहे. आता कापसावर गिरीश भाऊंना माझं म्हणणं आहे, नाथाभाऊला आव्हान दिल्यापेक्षा आव्हान सरकारला त्यांनी कापसाचे भाव वाढवले पाहिजे, नाही तुम्ही राजीनामा दिला. सोयाबीनचे भाव आहे, कापसाचे भाव आहे, दुधाचे भाव आहे, कांद्याचे भाव आहे. इतका घराघरात शेतकरी ठार मेला, त्या शेतकऱ्यांसाठी राजीनामा द्या ना, त्याच्यासाठी काय तुम्ही बोलत नाही आहे? म्हणजे त्या शेतकऱ्यांच्या जीवावर तुम्ही मंत्रिपदावर आहे, त्या शेतकऱ्यांसाठी काही करायला तयार नाही आणि दुसरी इकडे आव्हान प्रति आव्हान देत बसता. माझं आव्हान आहे गिरीश भाऊला, मी तो आहेच उमेदवार, तुम्ही तुमची उमेदवारी नुसते डिक्लेअर करून बघा बरं मी उमेदवार आहे. उमेदवारी घेणं वेगळी, नुसता भारतीय जनता पार्टीकडनं मी उमेदवार उभा राहणार आहे एवढं नुसतं डिक्लेअर करू नका. तुमच्यात हिंमत आहे काय?
तुम्ही नाही करू शकत. मी जसं म्हणतो की यास मी उभा राहणार आहे, मला जर तिकीट मिळालं तर, म्हणजे तिकीट मिळाल्यापेक्षा माझा पक्ष तिकीट दिलेलंच आहे जवळपास, फक्त माझ्या राष्ट्रवादीला मिळालं पाहिजे. माझ्या तब्येतीची थोडीशी काळजी घेऊन मी हे करणार आहे. तसं गिरीश भाऊने उद्या सांगा, माझं आव्हान गिरीश भाऊने स्वीकारावं की हो मी भारतीय जनता पार्टीचा अधिकृत उमेदवार म्हणून आहे, जसं मी सांगतो. तर गिरीश भाऊने माझं आव्हान स्वीकारावं, ताकद असेल तर स्वीकारावं, नाही तर दुसऱ्याला आव्हान प्रतिआव्हान द्यावा. तुमचे किती आव्हानं तुम्ही स्वीकारताय मला माहिती आहे. मागच्या कालखंडामध्ये मी आजारी पडलो त्यावेळेस तुम्ही म्हटलं होतं की आजार बोगस आहे, सहानुभूतीसाठी घेतलेलं आहे, ते असं केलेलं आहे. त्यावेळेस मी आव्हान दिलं होतं की या भर चौकामध्ये मला जोडे मारायला तर मी तुम्हाला जोडे मारायला जर खोटं असेल तर. पण अजूनपर्यंत तरी गिरीश भाऊने माझं आव्हान स्वीकारलेलं नाही. मग काय तुमच्यात दम आहे, काय हिंमत आहे? अरे मोठ्या मनाने यायला पाहिजे जरा भर चौकामध्ये की यास मी चुकलो, तुम्हाला मारायचे तेवढे जोडे मारा. मी मारले नसती ही गोष्ट वेगळी, पण निदान आव्हान तर स्वीकारा ना. त्यामुळे गिरीश भावांच्या आव्हानाला काय फार तथ्य नाही. गिरीश भावांना काय किंमत आहे? स्वतःचं तिकीट मिळवणे इतकी तरी किंमत तुमच्यात आहे का? त्यामुळे या
त्यांनी म्हटलंय भाऊ काल की मला उमेदवारी जरी मिळाली नाही तर मी घरी बसेल, पण मी लोकसभा लढणार नाही. पक्षाने सांगितलं तर मी घरी बसून काम करेल पक्षाचं.
अरे लोकसभा उमेदवारी घेण्यासाठी ताकद लागते, लोकप्रियता लागते. गिरीश भाऊंना असं वाटलं की उमेदवारी घेतल्यानंतर मी कदाचित निवडून आलो नाही तर सगळं राजकीय भविष्य संपेल. नाथाभाऊचं काय संपणार आहे आता? नाथाभाऊ पाच वर्ष पुढे आमदार राहणारच आहे, त्यामुळे मी लढणार. त्यामुळे गिरीश भाऊंनी या ठिकाणी आव्हान स्वीकारा ना. मी घरी बसणं पसंत करेल, कशाला घरी बसतो बाबा? घ्या ना पुढचा स्टेप घ्या. सहा वर्ष सहा टर्म तुम्ही आमदार राहिले तर एक वेळ खासदार केला तर उभे राहून दाखवा त्या ठिकाणी.
भाऊ, ते असं पण म्हणाले काल की जर समजा मी पक्षाचा अं, स्वयंसेवक आहे, मला पक्षाने सांगितलं तर मी घरी बसेल, चोऱ्या माऱ्या करणार नाही, इकडे तिकडे जाणार नाही, एक प्रकारे.
भाऊ
भाव नाही बुवा मला.
आत्ता जे प्रॉपर्टी कमवली आहे ते की तुम्ही प्रामाणिकपणे कमवली आहे की तोड्या पाण्या करून कमवली आहे, याचं उत्तर पहिल्यांदा मला द्या. मोकळ्या मनाने गिरीश भाऊंनी सांगितलं, नाथाभाऊ वारंवार वारंवार माझ्या प्रॉपर्टीविषयी माझ्या कमाईविषयी बोलतो. नाथाभाऊ माझं खुलं आव्हान आहे, सरकारला मी विनंती करतो की माझी ईडीकडून, अँटी करप्शनकडून, इन्कम टॅक्सकडून खुली चौकशी करा, असं त्याने म्हणावं बरं. तर आयती आली कशी प्रॉपर्टी एवढी तुझ्याकडे? एका पेन्शनर शिक्षकाचा मुलगा भाड्याच्या खोलीत राहणारा, मी अनेक वर्ष भाड्याच्या खोलीत पाहिलंय त्यांना. कुठून आले काय की बंगले, गाड्या, घोड्या, कुठून लागला उत्तर तर द्या ना म्हणा कधीतरी. बाकीचा सोडावा आव्हान प्रति आव्हान. निवडणुका जिंकणं ना जिंकणं हा तर त्या जनतेचा अधिकार असतो, पण याचं उत्तर देणार जसे नाथाभाऊची चौकशी केली तशी तुमची चौकशी करायला काय हरकत आहे? याचं उत्तर का देत नाही तुम्ही वारंवार मी विचारल्यावर? त्याचं उत्तर पहिले त्या, बाकीचं जाऊ लोकसभा वगैरे.
भाऊ
भाऊ त्यांची भाऊ असा विषय आहे की ईडीची जी ईडीची जी तक्रार आहे गिरीश महाजन यांची केलेल्याचं चर्चेला आहे, नेमकं काय प्रकरण भाऊ आहे?
भाऊ, रावेरच्या लोकसभेबाबत भाऊ रावेरच्या
जामनेरचा एक व्यापारी आहे ज्याने गिरीश महाजनांच्या भ्रष्टाचाराच्या अनेक तक्रारी, ज्या नगरपालिकेमध्ये भ्रष्टाचार केला त्याच्या, जी बेकायदेशीर बेनामी प्रॉपर्टी कमवली त्याच्या, ह्या सर्व तक्रारी त्याने शासनाकडे केलेल्या आहेत. या शासनाकडे करत असताना त्यांनी एक तक्रार ईडीकडे पण केलेली आहे, असं त्यांनी मला स्वतः येऊन सांगितलं होतं किंवा ईडीकडे मी स्वतः तक्रार केलेली, पण चौकशी होत नाही. आता त्यांच्याकडनं जर असेल तर मी त्या चौकशी त्यांच्या अर्जाची कॉपी घेईल का? ती कॉपी असेल त्यांच्याकडे तर मी दाखवूया ते. मला स्वतः येऊन सांगितलं होतं, त्यावेळेस शेंदुर्ण्याचे संजय गरुड पण त्यांच्यासोबत होते.
भाऊ रा
भाऊ गिरीश भाऊ ज्या अर्थी म्हणतायत की मी घरी बसेल, तर एक प्रकारे गिरीश भाऊ लोकसभेच्या निवडणुकीपासून पळ काढतायत.
त्या गिरीश भाऊंची घरी बसेल म्हणणं आणि घरी बसायची वेळ आलेली आहे.
भाऊ काल
नाही, ते लोकसभेपासून पळ काढतायत का असं वाटतं का?
गिरीश भाऊंना माहिती मोठा माणूस आहे, मी काय सांगेल प्रतिक्रिया त्याच्यावर.
भाऊ काल डी पी डी सीची मीटिंग झाली, त्या मीटिंगमध्ये एक विषय चर्चेला आला की त्या विषयासंदर्भात भाजपचे जे आमदार आहेत मंगेश चव्हाण त्यांनी गृहमंत्र्यांकडे पण तक्रार केली होती. भुसावळातलं कथित ड्रग्ज प्रकरणाविषयी तो संपूर्ण प्रकार होता आणि पालकमंत्र्यांनी चौकशीचे आदेश दिले. नेमकं ते एका विरोधी पक्षातील आमदाराकडे अंगुली निर्देश करतायत, तर तुम्हाला या प्रकरणाविषयी काय माहिती आहे?
मला असं वाटतं की तुम्ही सत्ताधारी पक्षात आहे. सत्ताधारी पक्षात असताना तुमचं गृह खातं आहे, पोलीस यंत्रणा तुमची आहे, कलेक्टर तुमचा आहे, तुम्ही आतापर्यंत चौकशी का केली नाही? याचा अर्थ तुमचाच कुणातरी संबंध असण्याची शक्यता नाकारता येत नाही, दुसऱ्यावर ढकलतात का? आणि जे काही चौकशी आहे ती इतक्या वर्षात करायला हवी होती. आणि नाव घ्यायला कशाला घाबरता? हा नेता होता, तो नेता होता, मी सांगेल की चाळीसगावचा एक नेत्याने त्या बरोबर असं काहीतरी केलं तर हे खरं आहे का? तो बाप दाखवण्याचा श्राद्ध कर. आपलं तर म्हणणं आयुष्यभरात, आज नाही आयुष्यभरात मी हातात पुरावा घेतला आणि दाखवत गेलो. त्यामुळे अशा चौकशा करा, तथ्य असेल तर करा. विनाकारण कुणाकडे उंगली निर्देश करणं, हे करणं काय, मी सांगेल चाळीसगावला दारू, मटका, जुगार, गुटखा फिटका हे कुठून चाललेलं आहे, कसं चाललेलं आहे, पोलिसांच्या मदतीशिवाय होऊ शकतं का? पोलीस तुमचे आहे.
भाऊ काल डीपीडीसीच्या मीटिंगमध्ये पण सांगण्यात आलं की अवैध धंदे मोठ्या प्रमाणात जळगाव ते सत्ताधारी आमदारांनी पालकमंत्र्यांकडे देखील तक्रार केलेली
भाऊ तुम्ही सातत्याने
ड्रग्स.
या जिल्ह्यामध्ये जेवढे काही अवैध धंदे सुरू आहेत हे शासनाच्या किंवा पोलिसांच्या सहकार्याशिवाय होणं शक्य नाही.
ड्रग्सची असं.
मला तुमच्या माध्यमातून जनतेला आव्हान करायचं आहे. आता जळगाव जिल्ह्यातले सगळे अवैध धंदे, दारू, मटका, जुगार, पन्नी बिन्नी, त्या चकऱ्या फिकऱ्या सगळ्या बंद झाल्या आहेत असं त्यांनी मला एकानं सांगावं की हो आमच्या गावात नाही आहे. सांगा बरं छाती ठोकपणे. करोडो रुपये जमवले जातात, लाखो रुपये प्रत्येकाकडनं घेतले जातात. पोलीस अधीक्षकांना म्हणा, यांना म्हणा, यांना सगळ्या गोष्टी माहिती आहे. वारंवार विधानसभेत मी काढतो तर आमच्या गृहमंत्री म्हणतात पुरावे द्या. तुम्हाला पत्ता दिला, फोन नंबर दिले, जागा दिली, आणखी कोणते पुरावे पाहिजे का? तिथे जाऊन पकडून जाऊन मी म्हणजे तुम्ही का हप्त्यात घ्यायचे आणि आम्ही तुम्हाला पुरावे देत असायचे का?
हो, एकीकडे ललित पाटील प्रकरणामध्ये तुम्ही स्वतः चौकशीची मागणी केली होती, ललित पाटील प्रकरणाची चौकशीची मागणी तुम्ही केली होती.
भाऊ, जळगाव जिल्ह्यामध्ये
हे भुसावळचं जे प्रकरण आहे तर याच्यामध्ये ललित पाटील पर्यंत त्याचे धागेदोरे जात असल्याची चर्चा आहे. तर तुम्ही सातत्याने विषयाचा भांडाफोड केलाय, चौकशीची मागणी कराल का भाऊ?
चर्चेला अर्थ नाही. माझं म्हणणं आहे तुमची यंत्रणा आहे, तंत्रा यंत्रणा तू करून तर राहिलं, मागणी केली तू आता काय ऐकलं बाबा तुम्ही? मी हेच सांगितलं, यंत्रणा तुमची आहे, सगळं तुमचं आहे. आतापर्यंत तर तीन वर्ष झाले, चार वर्ष, कधी ते घटना घडली असेल तुम्ही चौकशी करायला पाहिजे होती ना, का नाही करत? माझा आरोप आहे उलट की यांचेच त्याच्यामध्ये हात आहे.
भाऊ अ, चाळीसगाव, जळगाव या दोघं ठिकाणी एम डी ड्रग्स तरुणांकडे सापडलेले आहे. एम डी ड्रग्सच्या ज्या केसेस आहेत ती एक चाळीसगावला आणि एक जळगावला झालेली आहे आणि भुसावळचं एक प्रकरण सध्या चर्चेत आहे. तर जळगाव जिल्ह्यातली तरुणाई ड्रग्सच्या विळख्यात अडकते असं वाटतं का?
हे बघा, मी महाराष्ट्राच्या विधान परिषदेमध्ये वारंवार हे सांगितलं की जळगाव जिल्हा आता कायदा सुव्यवस्थेच्या संदर्भामध्ये व्यवस्थित नाही आहे.
चरण सिंग.
मोठ्या प्रमाणावर इथली कायदा सुव्यवस्था बिघडलेली आहे. दिवसाढवळा गांजा विकला जातो, दिवसाढवळा अफू विकली जाते, दिवसाढवळा ड्रग्स विकले जाते. गावाच्या शाळेमधल्या बाहेर गेलं तरी तुम्हाला पुड्या पाड्या मिळायला लागलेले आहे. त्यामुळे जळगाव जिल्ह्यातले पोलीस यंत्रणा जी आहे ते निव्वळ हप्त्याखोर झालेली आहे. सरकारचं नियंत्रण नाही आणि शासनाचा आशीर्वाद असल्याशिवाय शक्य नाही. चला,
भाऊ,
भाऊ रावेरच्या जागेवर
अरे
शेवटचा प्रश्न
भाऊ
आण इकडे.
भाऊ, भुसावळचे.
भाऊ रा भाऊ रावेरच्या जागेवर काँग्रेसने दावा केलेला आहे, मेरिटवर ही जागा मागितलेली आहे. या संदर्भात पक्ष आपल्या राष्ट्रवादी पक्षामध्ये काय चर्चा झाली आहे?
अरे ते बाकीचे चालले, तुम्ही नाश्ता वगैरे घेऊन ये त्यांना.
नाही, त्यांचं झालं ना भाऊ, त्यांचं झालं नाश्ता वगैरे नाही घेतला ना, ते घेतला ना, घेतला ना भाऊ त्यांनी, म्हणूनच चालले ते.
नाही ते घेतला नाही.
हो ना, घेतला ना भाऊ. भाऊ, रावेरच्या लोकसभेबाबत काँग्रेसने पण दावा केलेला आहे. आता आपल्या राष्ट्रवादीमध्ये नेमकी नाही नाही आता आमचं रेकॉर्ड नाही भाऊ, तुम्ही ते ऑफ the record बोलले होते ना, रेकॉर्ड नव्हतं, शूट नव्हतं, शूट नव्हतं केलं ना तेव्हा.
आता किती वेळा तोच तोच प्रश्न.
तर काय चर्चा झाली नेमकी?